सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार.
भाजी
थांबा थांबा, त्यात ह्याचं होतं काय
मी टाकलं काढून
वांग नको, रशी दिलंय.
टाकलं होय. रशी केलीच नाही वांग्याच्या भाजीत आज आजीनी. आज आजी म्हणली आज मोकळंच वांग घालाय घालायचे सगळ्यांना खायला, त्याच्यामुळं
बस बस.
डाळ वांग
हम्म डाळ वांग केलंय, त्यात टाकली मटकीची डाळ.
डाळ वांग
आणि इकडं कसं चाललंय बघितलं का, खेळायचं काम नुसतं.
किती दिवसाला घडतो आता
ऐक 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 ऐक, मेलो मेलो मेलो
हा राहून द्या ना, काय येत का एवढं.
ऐक.
कसं लागतंय अण्णा डाळ वांग?
चपाती.
चपाती देव मटकीच
काय चिवलो आज, काय वांग बरोबर झालं नाही.
नाही ना,
बियाला येत.
कुठून आणलं होतं? बेल आहे
बियाला येत्यात
बिया, त्याच्यामुळे फुकाटचं चांगलं लागतं.
एकात आणलं होतं एकात. मग कुठं आणता फुकाटचं? का तुम्ही गोळा करायला जाणार रानात सगळ्या फुकाटचं?
अगं नुसतं असा सरळ गेलो ना मधनं चालत,
मग का जाय नाही,
नुसतं सरळ या महा असा थोडा असा जाऊन असा आलो ना तर पिशवीत गच भरून घेऊन येईन.
मग का जाय नाही म्हण. बर आता तसंच जा, असं जाऊन असं या आणि बघू किती पैसे भरून आणताय ते.
दिसेल ते तोडायचं. आणि खरी कंडिशन आहे बरं का, नुसतं असा सरळ गेलो ना तर पिशवी भरून आणीन, वळायचंच नाही इकडे तिकडे.
पण असलं तर आणखीन मातीच आहे आता इथं कुठं वर तर
असतं काय तसं नाही, इकडं सरळ गेल्या इकडं बघायचं
अहो कुठं जा, पण जा ना तुम्ही, जा तुम्ही,
इकडं आहे.
पिशवी
सरळ जा, वाकडा जा, तिकडा जा, पण जा.
पण जा की तुम्ही जाय नाहीत,
पिशवीच घेऊन जायचं नुसतं.
तुम्ही जाय नाहीत, मला हेच काय कळा नाही तुमचं.
हा
जेवता का थोडं? का जेवला आता? जेवला होय.
येताना काहीतरी आणा पप्पा, लय काहीतरी बाहेर खावटलं खाल्लं.
जा पटदिशीने घेऊन टाकून या. मग मला परत दवाखान्यात जायचंय, लय डोकं दुखतंय, डोकं दुखतंय लय माझं.
कशाला
गोळ डॉक्टर कोण जाऊन यावं म्हणलं.
किती चार्जिंग गाडीत?
मस्त आहे तो का लय आहे, तुम्ही येताना माघारी जाऊन मला लाकडीला जायचंय.
आल्यापासून लावली बघ, आल्यापासून लावली बघ.
यात तिथं त्यांनी बॉक्स ठेवले तर परत मग ती जात्यात घेऊन, त्यांनी दुकान लावून गेल्या होती, येत्यात गोळा करणार ती नवीन बॉक्स.
कोण?
ती नाही का बाहेर आता त्यांचं असतं,
अरे पण देवच नाही का म्हणायचं नाही.
ती बाहेर ठेवतात ना, मग संध्याकाळी जाताना ही मग ती जातात घेऊन कोणी पण, ते येतात की बायात असल्या गोळा करणार आहे, जातात घेऊन, आहे का ना. या सगळेजण जेवण करायला, सकाळचं जेवण अजून जेवतोय.
काय करते या?
ह्या झाडाने इतका त्रास देता, इतका पाला पडलेला, इतका पाला चार वाजल्यापासून झाडती तेव्हा ही ही आणि हो काही सगळं गोल राहून झाडून झालाय. वाटा सारावलेला सकाळी, वाटा हे सगळं झाडून काढलं. गुरं वारट्यात अजून, गुरांना खाया पाणी झाडलोट, तरी आज लसूण कुणाचा पॅक केला नाही. उद्या उद्या सगळ्यांचं टाकणं आहे.
शुभ संध्याकाळ सगळ्यांना. संध्याकाळची वेळ झालेली आहे. आम्ही आमच्या कुकुनला भाकरी टाकल्या होत्या सगळ्या. लाईनीशीर झोपल्या ती. सकाळी वाटा झाडून काढलाय तर वर झालं लगेच इथं उकरून मोकळी झाली त्याच्यात झोपायला.
मग मी पाईप का मध्ये ठेवलाय?
अगं टाकीत पाणी लावायचंय म्हणून ही पाईप जोडून ठेवलाय. एकतर सकाळ मोटर गरम झाली, ती पाणी आहे नाही. आता म्हणलं वाईट गार पडन, मग मोटर चालू करावं, पाणी भरावं, डबल डबल नळ्या जोड काढ, त्यातच मा जीव दमून जातोय नुसता माझा. सगळं स्वच्छ झाडून काढलं तर लगेच फरक पडला आणि कसं वाट दिसायला लागला. सकाळी सारवलेला, आता इतक्यात ह्यो वाटा सारवलाय बरं का, त्यामुळं व्हिडिओ यायला पण खूप उशीर झाला. हो का, ही हिथनं मी आणि तुम्हाला ओलं दिसतंय ही अजून ही परत एवढा आणि सारवून काढला. म्हणलं नकोच ठेवायला दारात, लईच पार करमनाच इतकंच खराब दिसत होतं, लईच उकाडला होता. बघा आता किती फरक पडला दिसायला, स्वच्छ दिसायला लागलं. तेवढं ती एक झाड सुकलंय मधलं पिवळं दिसतंय ती, त्याला आता पाणी सोडावंच लागन, लय सुकलंय
हा कोणचं ग? हम्म, ती ते स्वप्न
ती समोरचं. आणि कारलं मिठाचं छानपैकी असं तळलं एकदम कडक असं तव्यात, बिना तिखट टाकता, मीठ लसूण आणि तेल एकदम असं छान करपवून घ्यायचं.
हिरवी मिरची, हिरवी मिरची.
एकच नंबर कारलं लागतं, तुम्ही एकदा करून बघा.
ते काय करायचं, कारल्याच्या चकल्या काढायच्या आणि थोड्या तेलात तळायचं आणि नंतर अं, लसूण टेचायचा, मिरची चिरायची बारीक, ती दोन्हीची अं, तेलात परतून द्यायचं आणि नंतर मग
पातळ चकल्या हो का अशा करून. हम्म हम्म चांगलं तळून घेऊनच काढायचं. आत्ताच काढलं तव्यातनं. आणि हो का इथं मस्तपैकी डाळ कांदा.
हा
बरेच म्हणले असते डाळ कांदा हा ही काय भाजी का?
चालेल. मग काय,
डाळ कांदा म्हणजे कसं एकदम लय कांदा चिरायचा, ताटली भरून कांदा चिरायचा, कांदा मस्त लाल भाजून घ्यायचा, नंतर त्यात डाळ टाकायची, हरभऱ्याची हरभऱ्याची तुरीची मटकीची मुगाची कुठली टाकली तरी चालती, काय प्रॉब्लेम नाही.
डाळ भिजाय घालायची हरभऱ्याची थोडी. हम्म.
आणि ती टाकायची. मग नंतर शेंगदाण्याचा थोडा कूट, थोडा मसाला, मीठ आणि झाली भाजी साधी सोपी.
तेल ओतलंच नाही तो तेल आता ओत.
हम्म तर कुणाच्यात लय कांदा असला तर करा प्रयोग एकदा. आणि बरेच जण म्हणताना आम्ही करून खाल्ली, बरेच जण म्हणताना रेश्माताई आम्ही केली नाही. तर एकदा साधी आणि सोपी गावाकडची गावरान भाजी करून बघा एकदा
तुरीची तुरीची डाळ टाकली ना.
हा
गावाकडची साध्या पद्धतीची. कांदा डाळ कांदा भाजीचं नाव आहे या, डाळ कांदा.
माहिती की सगळ्यांना
माहितीये माहितीये, मुद्दाम म्हणते मी आपली त्यांना. काय वा भूक लागली वय?
माहित असतं, कुणा नुसतं कुणाला असतं.
आता झालं भाकरीच करायच्या. तर सगळं बाहेरचं काम काम आवरत आवरत आणलं सगळं, धार काढली, दूध ठेवलं, तरी अजून भांडी घासायची.
झालं मसाल्याचं गिन्याने
बाळा दे रे मसाल्याचं, मला तर कटाळून गेलाय आता.
आणि ती बारक्या ताट ती ठेव धरती कावलं ती कावलं हे
कंबर दुखायला लागली पार. झाडून झाडून काढलं, वाटा सारवला सगळा. आणि ह्या आमच्या डोनला सगळ्यांना भाकरी टाकायच्यात म्हणून असं वळी करून झोपल्या ती. लय दमली वय बाय तू, अशी एकदम अशी आराम के साथ झोपली या, पाय बी पसरून.
मम्मी काय त्यांना जीवन जगायचं आहे का नाही हा?
जगायचंय ना, भाकरीची वाट बघते ती.
माझं होय ग, माझं केलं आडवं तो.
काय झालं?
आपल्या इथं बसून इकडं पाणी टाकाय होत होत.
नका नका टाकू पाणी, नका आणि काय नका राव, मी दमून गेली आता वाटा सारून सारून.
आता सारावलंय त्याच्यामुळे झालं की माझं आडवं.
मी आताशी एक तर हो का हातपाय धुतल्यात, सारवतच होती, पारा अंधार पडला दिसाना तरी.
अरे मसाला.
अगं आके येतो तिथं मसाल्याची भरणी वग खाली वाक साखरेच्या डब्यापाशी. भाकरी व्हायच्यात अजून आमच्या, उशीर झालाय.
अरे इतके अडकून ठेवतो का तुम्ही वरती वर इथं ठेव.
असू दे आता, रात आपलीच या. मस्तपैकी जेवण करून मग पाणी भरायचं, एक तासभर व्हायचं आपदायचं. आणि सकाळच्या आंघोळीपुरतं टाक्या धुवून काढल्या ती एकदम स्वच्छ. होय आत्या.
मग कोणतं जार मध्ये पाणीच नाही अगं.
अगं जार मधलं सगळं पाणी संपलं, आता जारवाला येईन की.
म्हणजे पाणी आहे पण गारच नाही, सगळं गरम झालं, एकदा आंघोळीचं पाणी
हम्म आता काकाला फोन करावा लागेल की, त्या काकांना म्हणावं लवकर या, आमचं जार संपल्या. तर फोन लावते की मी आता, आठ साडेआठ वाजत आल्या तरी अजून याय नाही तर.
येते.
कडू कारलं कारलं ते मला कसं काय
हम्म उद्या तर बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. आणि बापू तर काय दिसना ते दोन तीन दिवस झाला, आता काय करायचं?
बापूच काय बाई, बापू लय पळत्या तिकडं तिकडं तिकडं.
आता कुठं गेलं नवीन पोशाख घालून काय म्हणून.
वस्ती फेरफटका मारायला काय चाललंय ते बघायला नको.
हो तेवढं हाय, वस्तीव काय चाललंय बघाय नको का?
फेर फटका होय, चांगला फेर फटका जोडा.
मग काय, असू द्या तर. बाय सगळ्यांना, शुभरात्री, गुड नाईट.
धमकी मला दाखव की.
हा
बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभ.
तू काय चिव आहे का?
धमकी मी चांगल्या.
हा सांग पटकीने, मोबाईल गरम झालाय.
बाय बाय. धमकी तर बोल नको.
हम्म
बाय बाय, गुड नाईट, शुभ सकाळ. आता सांगते बरं, सकाळ टाइम आहे.
गप तू माकडीने.
अगं मम्मी का ग?